नमस्कार मैत्रिणींनो अन्नपूर्णा किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत ही आहे कोथिंबीर वडी आता ही खूपच आगळ्या वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल तर चला मग आता ह्या रेसिपीला सुरुवात करूया यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया या ठिकाणी मी घेतलेलं आहे दोन वाटे पीठ एक वाटी मैदा त्यामध्ये थोडीशी हळद लाल तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं तेलाचं मोहन टाकलेलं आहे हे काय मी उकळलेलं नाही आहे तेल असंच गार तेल टाकलेलं आहे तर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या तेल सगळं व्यवस्थित लावलेलं आहे आणि आता वरून ओवा पण टाकलेला आहे ओवा विसरला होता टाकायचा ओवा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे थोडंसं हाताला तेल लावून व्यवस्थित हा गोळा मी तयार करून घेतलेला आहे आणि आता हे पीठ जे आहे मळलेलं ते झाकून ठेवायचं आहे तोपर्यंत आपण कोथिंबिरीची तयारी करूया कोथिंबीर एकदम स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि रात्रभर ती कॉटनच्या कपड्यावर टाकून दिलेली होती आता ती छानपैकी बारीक कट करून घेतलेली आहे इथे कढईत तेल टाकायचं आहे थोडंसं आणि त्यामध्ये जिरे एक चमचा जिरे एक चमचा मोहरी एक चमचा तीळ व्यवस्थित तळून घ्यायचे आहे तेलावरती आणि वरून बडीसोप पण टाकलेली आहे मी इथे आणि आले लसूणची पेस्ट आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं हळद लाल मिरची पावडर आणि थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे आता वरून थोडंसं लिंबाचा रस एका लिंबाचा रस थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ हे सगळं व्यवस्थित टाकून घेऊन वरून कोथिंबीर टाकलेली आहे आता ही कोथिंबीर एकदम ड्राय होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे कढईमध्ये यामध्ये भाजलेलं खोबरं पण टाकायचं एक वाटीभर आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि मी ते काढून घेतलेलं आहे त्या पिठाच्या व्यवस्थित अशा छान छान पातळ अशा रोट्या लाटून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे पातळ अशी रोटी लाटून तयार झालेली आहे बघू शकता आता या ठिकाणी रोटीला लावण्यासाठी म्हणून लिंबू आणि साखर याचं मी सिरप तयार करून घेतलेलं आहे आता ते मी एक चमचाभर यावरती पसरवून घेते जेणेकरून हे जे तयार केलेलं आपलं सारण आहे ते व्यवस्थित चिकटून बसेल त्या पोळीला आणि मग त्याची आपल्याला छानशी गुंडाळी तयार करता येईल आणि त्याची चव पण छान लागते लिंबू आणि साखर त्यामध्ये आपण टाकलेलंच आहे थोडंसं पण तरी अजून पोळीला लावलं की अजून त्याचा स्वाद वाढतो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे सगळं तयार केलेलं मिश्रण लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे म्हणजे सगळं मिश्रण व्यवस्थित चिकटून बसेल आणि ते तेलामध्ये सुटणार नाही आणि याची गुंडाळीसुद्धा बघू शकता तुम्ही किती असं घट्ट अशी गुंडाळी करून घ्यायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित तुम्ही बघू शकता ही बळी बनवायची आपल्याला तर त्यातून तो जो आतमध्ये सारण टाकलेला आहे ते बाहेर अजिबात येता कामा नाही यासाठी मी अशी त्रिकोणी आकाराची सुरळी तयार करून घेतलेली आहे आणि आता याला व्यवस्थित घट्ट अशा प्रकारे पॅक केलेला आहे तर याच्या आपण छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊयात या ठिकाणी कढही तेल तापत ठेवले होते आता व्यवस्थित तेल तापलं की त्यामध्ये अशा प्रकारे वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवरच तळायचं आहे जास्त आज मोठी नाही करायची गॅसची नाहीतर मग आतला जो भाग आहे तो कच्चा राहतो आणि बाहेरचंच फक्त तळलं जातं त्यासाठी एकदम मंद एकदम जास्त मंदपणे मीडियम फ्लेमवर तुम्ही हे ठेवून व्यवस्थित तळू शकता एक बाजू व्यवस्थित तळून झालेली आहे आता दुसऱ्या बाजूला मी पलटून घेत आहे तर अशा प्रकारे व्यवस्थित अशा ह्या वड्यात तळून होत आहेत तर बघू शकता किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे पण अजून थोड्या वेळाला तळायला लागेल कारण आतपर्यंत ते तळलं गेलं पाहिजे वा मस्तच खूपच छान असे खमंग क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या कोथिंबिरीच्या वड्या तळून झालेल्या आहेत घमघमाट गम उठलेला आहे एकदम कोथिंबीरच्या वड्यांचा तुम्ही बघू शकता किती छान अशी तळून तयार झालेली आहे वेळी आणि ही जर भुँँ का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी काळजी घ्या मस्त खा स्वस्थ राहा